चाळीसगाव तालुक्यात 'हमाम मे सब नंगे', मुरुम आणि वाळू माफियांना प्रशासनाचे अभय. चाळीसगाव, चौदा जून दोन हजार पंचवीस. हमाम में सब नंगे है, सर्वजण एकाच रांगेत आहेत, या म्हणीप्रमाणे चाळीसगाव तालुक्यात अवैध वाळू उत्खनन आणि मुरुम चोरीचा गोरखधंदा उघडपणे सुरू असून त्याला प्रशासनातील काही अधिकारीच अप्रत्यक्षपणे मदत करत असल्याची धक्कादायक परिस्थिती समोर आली आहे. नैसर्गिक संपत्तीची ही उघड लूट थांबवण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले असून यामागे मोठे लागेबांधे असल्याचे चित्र आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चाळीसगाव तालुक्यात अवैध वाळू आणि मुरुम उत्खनन ही एक गंभीर समस्या बनली आहे. नद्या, डोंगर आणि जमिनीतून सर्रासपणे मुरुम आणि वाळू उपसली जात आहे, ज्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. भूगर्भ पाण्याची पातळी खालावत आहे, नद्यांचे नैसर्गिक प्रवाह बदलत आहेत आणि शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे. असे असतानाही संबंधित प्रशासकीय यंत्रणा, ज्यात प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस अधिकारी यांचा समावेश आहे, केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येते. प्रशासकीय अधिकाऱ्यांचे संगनमत. एक. उघड गुपित. या गंभीर परिस्थितीबाबत संबंधित अधिकाऱ्यांना माहिती नाही असे मानणे म्हणजे भोळसटपणाच ठरेल. उलट अनेकदा असे निदर्शनास आले आहे की याच अधिकारी वर्गातील काही मंडळी या अवैध धंदे चालवणाऱ्यांचे भागीदार बनले आहेत. कोणतीही ठोस कार्यवाही न करता किंवा अर्धवट तपास करत केवळ फाईल बंद केली जात आहे. यामुळे वाळू आणि मुरुम माफियांना एक प्रकारे प्रशासकीय कवचकुंडलेच मिळत आहेत. जनतेचा आवाज दडपण्याचा प्रयत्न. या अवैध धंद्यांविरोधात आवाज उठवणाऱ्या सामान्य नागरिक, पर्यावरणप्रेमी किंवा पत्रकारांची माहिती थेट माफियांना पुरवली जाते. त्यानंतर त्यांना धमक्यांचे सत्र सुरू होते, ज्यामुळे लोक भयभीत होऊन गप्प बसतात. अनेक प्रकरणांमध्ये हे उघडपणे घडले आहे. यामुळे जर प्रशासनच चोरांशी हातमिळवणी करत असेल तर सामान्य नागरिकांनी विश्वास ठेवायचा तरी कुणावर, हा मूलभूत प्रश्न निर्माण होतो. संघटित सिंडिकेटचा वाढता प्रभाव. वाढत्या शहरीकरणामुळे आणि विकासाच्या नावाखाली वाळू व मुरुमाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ही वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी अवैध मार्गांचा वापर सुरू झाला आणि हळूहळू यातून एक संघटित सिंडिकेट तयार झाले आहे. यामध्ये पोलिसांपासून ते महसूल यंत्रणांपर्यंत अनेक हात सामील असल्याचे दिसून येते. एकीकडे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे, तर दुसरीकडे शासनाच्या तिजोरीला कोट्यवधी रुपयांचा चुना लागत आहे. जबाबदारी कोण घेणार? या सर्व प्रकाराची जबाबदारी कोण घेणार, हा एक मोठा प्रश्न आहे. सामान्य जनतेने तक्रार केली तर त्यांना गप्प बसवले जाते, पत्रकारांनी हे प्रकरण उघड केले तर त्यांना दबावाखाली आणले जाते आणि सरकारचे लोकप्रतिनिधी या गंभीर प्रकाराकडे डोळेझाक करत बसलेले दिसतात. सत्ताधाऱ्यांपासून स्थानिक प्रशासनापर्यंत सगळ्यांचे हात या भ्रष्टाचारात किती खोलवर माखले आहेत, हे आता एक उघड गुपित बनले आहे. म्हणूनच हमाम में सब नंगे आहेत हे म्हणणे सार्थ ठरते. आता जनतेनेच झुंज द्यावी लागेल.
या लुटारू व्यवस्थेविरुद्ध आता जनतेलाच एकमेव आशा आहे. सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी आणि निर्भीड पत्रकारांनी एकत्र येऊन या भ्रष्ट व्यवस्थेचे मुखवटे फाडणे अत्यंत गरजेचे झाले आहे. लोकशाहीचा खरा अर्थ म्हणजे जनतेचा शासनावर दबाव आणि तो आता निर्माण करणे अत्यावश्यक आहे. संदीपदादा लांडगे, स्वातंत्र्य सैनिक नारायण बापू यांचे नातू, महाराष्ट्र प्रदेश सचिव, राष्ट्रीय जनमंच पक्ष, अध्यक्ष, चाळीसगाव परिवर्तन मंच यांनी व्यक्त केलेली ही भावना आता जनसामान्यांची भावना बनली आहे. या गंभीर समस्येवर प्रशासनाकडून तातडीनं कठोर कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे का, की जनतेलाच याविरोधात लढा द्यावा लागेल?